बजेटमध्ये घर हवं आहे, ते पण स्टेशनच्या अगदी जवळ. सिंगल अपार्टमेंट पण नको, कॉम्प्लेक्समध्ये हवं आहे, तर विराट प्रॉपर्टी आज तुमच्यासाठी घेऊन आलाय स्पेशियस कॉम्प्लेक्स, ज्याचा आपण आज सॅम्पल फ्लॅट बघणार आहोत वन बी एच केचा. विराट प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीच विराट प्रॉपर्टी तुमच्यासाठी बेस्ट प्रॉपर्टी फाइंड आउट करून येते. हा जो प्रोजेक्ट आहे हा पनवेल स्टेशन पासून फक्त वन पॉईंट टू किलोमीटर एवढ्या कमी अंतरावरती आहे. आज आपण सॅम्पल फ्लॅट बघतोय. हा वन बेड सॅम्पल फ्लॅट आहे. हा लिव्हिंग रूम आहे, जे तुम्ही बघू शकताय की मोठी स्पेशियस अशी जागा आहे, जिथे सोफा, डायनिंग आणि टीव्ही युनिट ठेवलेला आहे. एवढं ठेवून सुद्धा एवढी मोकळी जागा तुम्हाला लिव्हिंग रूम मध्ये बघायला मिळते. लिव्हिंग रूमला लागूनच गॅलरी आहे. गॅलरी बघू शकता, मोठी सिटिंग कॅपॅसिटी, मोठी गॅलरी आहे. तुम्ही येऊन बघू शकता की किती मोठी गॅलरी आहे. मी आज या साईडला आहे, एवढी मोठी गॅलरी आहे. या गॅलरीच्या बाहेर हा बेस्ट व्ह्यू आहे, ग्रीनरी आहे. सोबतच लिव्हिंग रूमला लागूनच आहे किचन. किचन तुम्ही बघू शकताय. बेस्ट किचन असेल, घरातली गृहिणी बेस्ट असेल तर घर बेस्ट असतो. त्यामुळे आम्ही ज्या प्रॉपर्टी शोधतो त्यामध्ये बेस्ट किचन कुठे आणि काय या सगळ्या गोष्टीची काळजी आम्ही नेहमीच घेतो. मॉड्युलर किचन जो आहे हे कोणते डेव्हलपर आणि प्रोजेक्टमध्ये असेल नसेल याच्याशी काळजी नाही आहे. विराट प्रॉपर्टी सगळीकडे सगळ्या प्रोजेक्टमध्ये मॉड्युलर किचन तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट बनवून देणार आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्ही बघू शकता हा किचन आहे आणि किचन लागूनच हा एक एरिया आहे आणि बाजूलाच कॉमन वॉशरूम आणि बाथरूम आहे. ठीक आहे. सोबतच आता तुम्ही बघू शकता मास्टर बेडरूम आहे. खूप रिअरली हे बघायला मिळतं की वन बी एच के मध्ये मास्टर बेडरूम. आता मास्टर बेडरूम मध्ये पण तुम्ही बघू शकता बेड आहे. बेड नंतर इथे वॉर्डरोब आहे. ते या इथे एवढी जागा मोकळी तुम्हाला बघायला मिळत आहे आणि बाजूलाच लागून नाही का अटॅच टॉयलेट आणि बाथरूम आहे. आता सर्वात महत्वाची गोष्ट की एवढं बेस्ट डील आहे, एवढा चांगला प्रोजेक्ट आहे, फक्त वन पॉईंट टू किलोमीटर जे आहे हे पनवेल स्टेशन पासून आहे. आता प्राइसिंग काय असेल? The most important thing की या प्रोजेक्टची प्राइसिंग हे अनबिलिव्हेबल आहे. वन बी एच के फक्त आणि फक्त सत्तावीस लाख रुपयांपासून सुरू आहे. आणि आपल्या या हक्काचं घर, आपलं हा स्पेशियस घर स्टेशन पासून अगदी जवळ, आजच आपला बनवा. Best deal, best discount, free modular kitchen साठी आजच विराट प्रॉपर्टीजला संपर्क करा. धन्यवाद.